नमस्कार. हिवाळ्यामध्ये शरीराला ऊर्जा देणारी तीळ आणि शेंगदाण्याची चटणी आज मी बनवत आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेतलं आहे. जिरं छान तळतळलं आहे आणि यामध्ये मी 6-7 कोरड्या लाल मिरच्या घालून घेतल्या आहे. त्यासुद्धा छान आपल्याला यामध्ये परतून घ्यायच्या आहे. तर अतिशय पौष्टिक अशी हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला ऊर्जा देणारी अशी आपण चटणी बनवत आहोत. भरपूर असा कोरडा कढीपत्ता घालून घेतला आहे आणि 1 वाटी शेंगदाणे घालून घेतले आहे. ही चटणी अगदी 6 महिने टिकेल अशी बनते. 1 वाटी यामध्ये तीळसुद्धा घालून घ्यायचं आहे. तीळ तळतळायला लागले म्हणून यावर आपण झाकण घालून घ्यायचे आहे. छान खरपूस असं आपलं साहित्य भाजून झालं आहे. यामध्ये भरपूर असे लसूण घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर ही चटणी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, वरण भात किंवा कुठल्याही भाजीसोबत ही खाऊ शकता. अतिशय चविष्ट, पौष्टिक अशी हेल्दी आपली चटणी तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि आवडल्यास नक्की Like करा, कमेंट करा. धन्यवाद.